नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आजचा ब्लॉग होणार आहे तो म्हणजे आपला पद्मदुर्ग किल्ला, आपल्या महाराजांनी मुरुड जंजिऱ्याच्या बाजूला किल्ल्यासाठी बांधलेला पद्मदुर्ग किल्ला. त्या तिथं आम्ही चाललोय अभ्यास मोहीम करण्यासाठी. तर आज आपण तिथं जाऊन मस्त एक एक ब्लॉग आपला एन्जॉयवाला पण होईल आणि थोडीशी माहिती पण भेटेल. तर आपण आज तिथं हे करायचं आहे. आणि आपल्या बहुतेक पोरा पेण तालुक्यातलीच आहेत सगळे. आणि आपण जाऊ चला मस्त की आज पद्मदुर्ग किल्ला बघायला जाऊ चला आपण. आणि चला आपल्या पोरा पण तुम्हाला जरासा दाखवतो किती पोरा आहेत ती. चला आरसीला म्हणा हे धावताना जाते.
आता आम्ही चाललोय अं, पद्मदुर्गला. बस आलेली आहे, तर अं, सर्वांनी या लवकर. आमच्या ड्रायव्हरचा पण घेतो.
जय. हा
आत्ता आम्ही निघालो आहे सफर सह्याद्री आयोजित श्री पद्मदुर्ग अभ्यास मोहीम. तर सगळे चाललो होतात, सगळे आहेत मस्त, छोटे छोटे मुले पण आहेत. म्हणजे त्यांना ते त्या गोष्टीचा अनुभव यावा आणि त्या गड किल्ल्यांचा जरासा अभ्यास व्हावा, यासाठी आम्ही त्यांना घेऊन चाललो आहे. चालू केलेलं असले. धन्यवाद. जय शिवाजी, जय शिवराय, जय भवानी.
हा आजचा आपला गाईड हाय सागर भाई, आपला आजचा गाईड आहे. हे बघा गाईड आपला आजचा सागर भाई आहे. आणि चला आपली बस पण निघाली, इकडे पब्लिक आहे.
धर्मासाठी झुंजावे, झुंजून अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्य फुले, देशद्रोही तितके कुत्ते.
आपला आपला हे बघा इकडं किल्ला आहे. आणि आज आपल्या होड्या काय आल्या नाही, होड्या यायला आता टाइम आहे. आणि वाजले किती रे?
वाजले आता दहा दहा
दहा वाजलं. दहा वाजता मी पोचले, नेमकी दहाला पोचले. नाश्ता बिष्टा पोरा करताना इकडं.
हा, नाश्ता करतात.
हा आणि आपला
चहा बिस्किट आहे, मस्त आहे, मस्त नियोजन मस्त केलेलं आहे.
सफर सह्याद्रीवाले मस्त नियोजन केलेलं आहे आणि त्याच्यासाठीच आम्ही आलेलो आहे. आणि आज आज अभ्यास आहे आपला पद्मदुर्गाचा.
आज आपल्याला किल्ल्याचा मस्त की माहिती भेटणार आहे पूर्णपणे, काय होतं काय नाही.
दादा आलेला आहे, दादा तिथे गेलेला आहे बघायला.
हा, तर आपण चला आता मस्त की आता होडीत जायचं आहे. होड्या आपल्या आल्या नाही म्हणून त्या इकडे या बघ, या बघ, याच होड्या असतील बहुतेक, इथनं आपल्याला जायचं आहे असं.
तुम्हाला दाखवतो नंतर,
तर बघू चला,
तुम्हाला दाखवू आम्ही.
तुम्ही राहा कंटिन्यू. आता पोरा सगळे आलीत आणि आपले इकडं गेलीत पण होडीत बसायला, इकडं होडीत बसायला गेलीत पण आता. आणि आता आम्ही पण निघालो, सगळ्या तयार बियार केली. कुठे गेलो? अरे ये बघ इकडं आहे. तर आता तयार बियार केली आणि आता आपण जाऊ चला होडीत. आणि बहुतेक बुटा गारा लागतील कारण का होडी पाण्यात आहे नाही, बहुतेक पाण्यात ना चालत मस्तपैकी.
टोकापर्यंत
मग जाता जाता पाय बी धुवून एकदम. चला, ही दादा आला काय तो? चला चला चला, सगळे आलेत.
इथे चार बस याच्यावर
हा बसलोय काय,
बघा तसं इथे नंतर रापडे लोली खेचायला अँकल खेचायला लागत.
ठीक आहे, चला. पोचलोय आता आम्ही इकडं. आणि इकडं बघा सगळी सिंपल्या सिंपल्याच आहेत, सिंपल्यानं वालू. आणि आता किल्ल्यावर मस्त पोचलोय. आणि आता दादा तिथं आलाय, दादा बोलवतोय, दादा जाऊन जाऊ चला. मग कुठं
दोन मिनिट.
नंतर मित्र दादाने बोलवलं सगळं ना. गौरी.
माझ्याबद्दल विजयदा आणि मनोज दादांनी तुम्हाला सांगितलं असेलच. आत्ताच ह्याच वर्षी म्हणजे मी माझं प्रोफेशनल सांगायचं झालं तर मी आर सी एफला जॉबला आहे आणि याच वर्षी पद्मदुर्ग श्री छत्रपतींचं पद्मदुर्ग म्हणून माझं पुस्तक पण पब्लिश झालं. गेली बरीच वर्ष पद्मदुर्ग संवर्धनाचं काम करतोय. आपण आज आलो आहोत पद्मदुर्ग पाहायला. इथे जमलेली सगळी जण दुर्ग संवर्धनवालीच आहेत ना? तर अशा पण काही गोष्टी आपण रिव्हील करूया की दुर्ग संवर्धन करणाऱ्यांना माहीत असाव्या की आपण कामं करतो पण आपण गाढव नाही आहोत. आपण जी कामं करतोय ते आपल्याला माहीत असायला हवी की आपण कसलं काम करतोय, ते का होतं इतिहासात, महाराजांनी का बांधून घेतलं. नुसते जाऊन दगड उचलतोय ते रायगडावर गाढव ठेवले, ती कामं नाही करायची आपल्याला. आपण का करतोय आणि पुढच्या पिढीला काय सांगणार आहोत हे पण माहीत असणं गरजेचं असणार आहे. आज आपण पद्मदुर्गात आलोय. पद्म म्हणजे काय? कमळ. आणि दुर्ग आपण सर्रास बोलतो किल्ल्यावर गेलेलो. किल्ला हा अरबी शब्द आहे, दुर्ग मराठी शब्द. पाण्यातला कमळासारखा असणारा किल्ला तो पद्मदुर्ग. महाराजांनी पाण्यात बांधला. चिखलात जसा कमळ असतो तसा पाण्यात काही नव्हतं, फक्त एक बेट होतं, दगड होता, दगडावर किल्ला बांधला. जास्त मोठा किल्ला नाहीये, पण किल्ला किती मोठा आहे पेक्षा का बांधलाय. आपण बऱ्याच ठिकाणी किल्ल्यांवर जातो, बऱ्याच किल्ल्यांवर जातो, तुम्ही माझ्यापेक्षा जास्त गेलेले असाल, पण तो किल्ला तिथेच का बांधला किंवा त्या त्या किल्ल्याचं महत्व काय होतं, किती मोठा आहे, आम्ही एवढी वर्ष किल्ल्यावर काम करतो पण तो किल्ला का बांधला, तिथेच का बांधला, दुसरीकडे का बांधला नाही? तर ह्या प्रश्नांची उत्तरं जेव्हा आपल्याला मिळतात तेव्हा त्या किल्ल्याचा इतिहास सुरू होतो. पद्मदुर्ग का बांधला? शिवाजी महाराजांनी कोकणवर स्वारी केली. कधी केली? सोळाशे छप्पन्न सत्तावन्नच्या टाइमला. छप्पन्नला रायगड जिंकला महाराजांनी, मे सोळाशे छप्पन्नला. पण रायगड जिंकताना त्याच काळात महाराजांनी कोकण स्वारी केली होती. कोकण जिंकायचा प्रयत्न चालू होता. तेव्हा कुठल्या तरी कंप्लेंट्स महाराजांकडे जायला लागले की कोकणचा सिद्धी त्रास देतोय, ह्या जंजिऱ्यातला सिद्धी त्रास देतोय, गावं जाळतोय, गाई म्हशी पळवून नेतोय, स्त्रियांना त्रास देतोय, आपलीतला शेतं जाळतोय, आपलीतल्या लोकांना गुलाम करतोय. महाराजांना राग आला. महाराजांनी ठरवलं जंजिरा जिंकायचा. आता जंजिरा जिंकायचा तर जंजिरा जिंकण्यासाठी महाराजांनी सैनिक पाठवले. सोळाशे एकाहत्तरला महाराजांनी प्रयत्न केला. हा समोरचा ज्या डोंगराच्या ज्या डोंगराच्या बाजूने आपली होडी सुटली ते साम्राजगड आहे. त्या साम्राजगडावरनं प्रयत्न करत होते की किल्ला जिंकायचा, जंजिरा जिंकायचा, पण जंजिरा हातात येत नाहीये. आता जंजिरा हातात येत नाहीये, महाराजांनी प्रयत्न करून पाहिले पण जंजिरा हातात आला नाही. पण त्याच काळात महाराजांचा राज्याभिषेक आला. महाराजांचा राज्याभिषेक झाला. कधी झाला राज्याभिषेक?
मराठीत काय? ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी. या दिवशी महाराजांचा राज्याभिषेक झाला. पण एखादा असतो की माझा राज्याभिषेक झाला, आता सेलिब्रेशन हवंय. महाराज सेलिब्रेशन करत बसलेले नाहीयेत. महाराजांचा राज्याभिषेक जून मध्ये झालाय आणि जानेवारी सोळाशे पंच्याहत्तरचं पत्र आहे, म्हणजे अवघ्या सहा महिन्यातलं एक महाराजांचं पत्र आहे. महाराजांनी कोणाला लिहिलं पत्र? जावजी विनायकांना. तर जावजी विनायकांना पत्र काय लिहिलंय? जावजी विनायक कोण होते? तर रत्नागिरीमध्ये प्रभावळी नावाचं एक गाव आहे, प्रभनवल्ली ज्याला म्हटलं जातं. या प्रभावळीचे जे सुभेदार होते जावजी विनायक, यांना महाराजांनी पत्र लिहिलं. हे जावजी विनायकांना काम दिलं होतं की पद्मदुर्ग बांधून काढा. आता पद्मदुर्ग बांधायचं काम इथे दिलं. आता जावजी विनायक विचार करा, इथे सगळं सिद्धीचं राज्य आहे, मुरुडमध्ये पूर्ण सिद्धी आहेत, समोर सिद्धींचा जंजिरा आहे, त्यामुळे इथनं समोरून येऊन किल्ला बांध बांधायचा नाहीये, तो रत्नागिरीमधनं मटेरियल घेऊन पद्मदुर्गात यायचा. आता महाराजांना एक दिवस समजलं की हा माणूस गेलेला नाहीये, म्हणजे महाराजांनी सांगितलं होतं अमुक दिवशी तू पाणी आणि धान्य घेऊन जायचं पद्मदुर्गासाठी, आणि हा माणूस एक दिवस उशिरा पोचला. ही गोष्ट महाराजांना रायगडावर समजली. महाराजांना रायगडावर ही गोष्ट समजल्यावर महाराजांनी त्याला पत्र लिहिलं की का उशिरा गेलास, तिथे पद्मदुर्गात बांधकाम चालू आहे आणि तू एक दिवस उशिरा गेलास, सिद्धींची माणसं माझ्या माणसांना त्रास देत आहेत, तुझ्या एक दिवस जाण्याने माझी कैक माणसं मारली जातील. म्हणजे महाराज वेळेचे किती पक्के होते की एक दिवस उशीर केलाय, अगदी विश्वासू माणूस, म्हणजे एक दिवस उशीर केलाय त्याला सांगतायत तुला ब्राह्मण, तुला वाटत असेल तू ब्राह्मण आहेस तर तुला मी शिक्षा करणार नाही, ब्राह्मण म्हणून तुझा मुलाहिजा केला जाणार नाही. म्हणजे महाराजांना बरेच जण जातीवितींमध्ये बांधतात, महाराज अमुक जातीचे, महाराज अमुक जातीला प्रेफर करायचे किंवा अमुक जातीला जवळ करायचे, अमुक जातीला लांब करायचे, असं काही नव्हतं. कामाच्या बाबतीत चोख, तू ब्राह्मण असशील तुझ्या पुरता, कामात चुकलास तर तुला शिक्षा करेन. महाराजांनी सरळ लिहिलंय ब्राह्मण म्हणून तुझा मुलाहिजा केला जाणार नाही, उलट तू सिद्धींना मदत करतोयस एक दिवस उशिरा पोचून, म्हणून तुला ठपका लावून शिक्षा केली जाईल, असं महाराजांनी त्यात लिहून टाकलं. हे गोष्ट आहे सोळाशे पंच्याहत्तरची. महाराजांनी सोळाशे पंच्याहत्तरला पद्मदुर्ग बांधायला काढला. तो हा पद्मदुर्ग. बरेच जण म्हणतात पद्मदुर्ग संभाजी महाराजांनी बांधला, नाही, शिवाजी महाराजांनीच पद्मदुर्ग बांधायला काढला. पद्मदुर्ग बांधायला आता का काढला?
आज दादाने मस्त माहिती दिली आणि आता दादा महादरवाजाकडे घेऊन आलाय आणि आपल्या त्या महादरवाजाची पूजा करायची आहे. आणि आपल्याबरोबर शिवम पाटील पण आहेत. शिवम पाटील
आज आम्ही आलो तिथे पद्मदुर्ग, ज्याचा आपण काशाचा किल्ला सुद्धा म्हटलं जातं. आता बघूयात, आता अनिकेत दादा या आजच्या किल्ल्याचे मार्गदर्शक, या अभ्यास मोहिमेचे मार्गदर्शक आहेत, ते आम्हाला कोणत्या प्रकारे मार्गदर्शन करतात. अतिशय सुंदर अशी त्यांनी आम्हाला पद्मदुर्गाची माहिती सांगितली आणि अजून बरंच काही या किल्ल्याबद्दल किल्ल्याबद्दल आम्हाला एक्सप्लोर सुद्धा करत आहे. So stay tune and keep watching.
English बोला.
हर हर आता पद्मदुर्गाची इतिहास, आपण पद्मदुर्गाचा इतिहास ऐकला थोडक्यात. पद्मदुर्गाचा इतिहास खूप मोठा आहे, कारण अख्खी महाराजांच्या कारकिर्दीपासून आता भारत स्वतंत्र होईपर्यंत पद्मदुर्गाचा इतिहास आहे. तेवढं सांगत बसायला आपल्याला वेळ नाहीये. पद्मदुर्गाचा इतिहास पाहताना पद्मदुर्गाचा मगाशी सांगितलं की का बांधलाय. हा लष्करी किल्ला आहे. इथे तुम्ही शोधायला जाल की राण्यांचा निवास कुठे आहे किंवा महाराज कुठे राहायचे, तुम्हाला प्रत्येक किल्ल्यावर ह्या गोष्टी पाहायला मिळणार नाहीत. म्हणून सांगितलं की हा किल्ला लष्करी किल्ला आहे. सिद्धी आणि इंग्रजांची साखळी तोडायला बांधलाय. तिथे फक्त सैनिक राहतात. सैनिकांचं राहणीमान कसं होतं, म्हणजे मावळे कसे राहायचे, ह्याचं उदाहरण म्हणजे पद्मदुर्ग आहे. त्यामुळे ह्या किल्ल्यात तुम्ही बघायला गेला, तुम्ही बऱ्याच किल्ल्यांवर गेला असाल, किल्ल्यांच्या दरवाजावर शरभ असतात किंवा फुलांची नक्षी असते. पद्मदुर्गात तुम्हाला नक्षीकाम बघायला मिळणार नाही, कारण सैनिकांचा किल्ला आहे. सैनिकांना असा ऐशोआराम मिळत नसतो. हा सैनिक राहण्याचा किल्ला आहे. आपले मावळे इथे राहायचे, जंजिराच्या स्थितीवर लक्ष ठेवायला, इंग्रजांवर लक्ष ठेवायला, व्यापाऱ्या व्यापारावर कंट्रोल ठेवायला. त्यामुळे हा किल्ला पण बांधला गेला. आज्ञापत्र किती जणांना माहित आहे? आज्ञापत्र काय प्रकार आहे नाही माहिती? आज्ञापत्र वाचा, जास्त किंमत नाही, शंभर दीडशे रुपये किंमत आहे पुस्तकाची. पण किल्ला का बांधावा, किल्ला कसा बांधावा, तोफा कशा राखून ठेवाव्या, तोफांची काळजी कशी घ्यायची, पाण्याचे साठे कसे जपून ठेवायचे, पाण्याचे साठे कुठे असावे, किल्ला कुठल्या ठिकाणी बांधावा, एखाद्याला किती पगार द्यावा, एखाद्याला कुठलं काम असावं, म्हणजे राजाने कुठलं काम करायचं, हवालदाराने कुठलं काम करायचं, द्वारपालाने कुठलं काम करायचं, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं त्या पुस्तकात दिली. फक्त नऊ चॅप्टर आहेत, नऊ धडे आहेत त्याच्यात. छोटंसं पुस्तक आहे, महाराजांच्या काळात लिहिलं गेलं. शिवाजी महाराजांसोबत रामचंद्रपंत अमात्य व्यक्ती कामाला होती. सदुसष्ट साली ही व्यक्ती कामाला आली. पुढे शिवाजी महाराजांचा मृत्यू झाल्यानंतर संभाजी महाराजांसोबत हीच व्यक्ती कामाला होती. हीच व्यक्ती राजाराम महाराजांसोबत कामाला होती. पुढे राजाराम महाराजांनंतर संभाजी महाराजांचा मुलगा शाहू हे जेव्हा गादीवर आले तेव्हा शाहूंसोबत पण ही व्यक्ती कामाला होती. पण शाहूंनी काय अक्कल लढवली, शाहूंनी सांगितलं की पंत तुम्ही आमच्या एवढ्या पिढ्या पाहिल्यात, शिवाजी महाराजांपासून आतापर्यंत तुम्ही आमच्या सगळ्या पिढ्यांसोबत काम करताय, तुम्हाला आमचा राज्यकारभार कसा चालतो माहिती आहे, मराठे कामं कशी करतात, किल्ले कसे बांधतात, तोफांची काळजी कशी घेतात हे माहिती आहे तुम्हाला. मग ह्याच्यावर एक ग्रंथ लिहून काढा. आणि तो ग्रंथ म्हणजे आज्ञापत्र. आज्ञेवरून लिहिलेला ग्रंथ तो आज्ञापत्र, छोटंसं पुस्तक आहे. तर त्याच्यात काय लिहिलंय की दार कसा असावा, किल्ल्याचा दरवाजा कसा बांधायचा, दोन बुरुजांच्या आडून किल्ल्याचा दरवाजा बांधा, कारण किल्ल्याचा दरवाजा हा नाजूक असतो, लाकडी असतो, त्याच्यावर तोफेचा गोळा बसला किल्ल्याचा दरवाजा फुटणार.
त्यामुळे बुरुजांच्या आडून बांधा. आता जंजिराचा सिद्धी त्या दिशेला आहे, त्यांनी तोफेचा गोळा मारण्याचा प्रयत्न केला तर लागेल कुठे? आता भिंतीवर लागेल, कारण ह्या दोन बुरुजांच्या मध्ये हा दरवाजा बांधलाय. त्यामुळे हा दरवाजा इथे बांधून दोन बुरुज बाहेर काढले आणि बुरुजांच्या बाहेर काढल्यामुळे किल्ल्याचा दरवाजा सेफ झाला. बुरुज सुद्धा असे बांधले. किल्ला बांधायला मटेरियल प्रत्येक ठिकाणी तुम्ही जलदुर्ग फिराल, डोंगरावरचे किल्ले बघतो आपण, बऱ्याच ठिकाणी नुसते बुरुज बांधलेले असतात. समुद्री किल्ल्यांची बांधणी वेगळी असते. तुम्ही कुलाबा, अलिबागचा कुलाबा बघायला जा, नुसते दगडावर दगड रचलेले आहेत. प्रत्येक ठिकाणचं वातावरण लक्षात घेऊन किल्ला बांधला जातो. आता हा पद्मदुर्ग जो बांधला गेला, पद्मदुर्ग अशा प्रकारे बांधला गेला की पद्मदुर्गावर वर्षाचे बाराही महिने समुद्राच्या लाटांचा मारा होणार आहे, हा विचार करून पद्मदुर्ग बांधला गेला. हा बांधताना त्यांनी बाइंडिंग मटेरियल, म्हणजे आपण आता जो सिमेंट टाकतो, त्यांनी जो बाइंडिंग मटेरियल वापरला त्यात गूळ, चुना, मीठ, नंतर बेलाची फळं, काही प्रकारच्या डाळी, शंख शिंपले ह्यांना क्रश केला, ह्यांना बारीक पावडर केली आणि त्या त्याचा एक मिश्रण बनवून दगडांच्या मध्ये वापरलं. हे जे वापरलंय ते तेच मिश्रण वापरलेलं आहे. आता हे मिश्रण वापरल्यानंतर ते दगडांच्या नक्की
रक्षणासाठी, तोफांसाठी लक्ष ठेवण्यासाठी.
नक्की नक्की बघा, विचार करा. बुरुजांची कामं आम्ही करतो किल्ल्यांवर, का करतो? का बुरुज बांधला जातो? Safety means what? बुरुज का बांधतात? बरं, बुरुज नसता इथे भिंत असती तर भिंतीवर मी नजर ठेवू शकलो नसतो का? जे इझी नसतं त्या काळात. आता इलेक्ट्रिकल फर्नेस वगैरे येतात, भट्ट्या येतात, त्यावेळेस नव्हत्या. ते असं ते भट्टी तयार करून बनवायचं टेम्परेचर, पण तिथे लोखंडाचा तेवढं नेणं शक्य नसतं. मग लोखंडात ते कॉपर वगैरे मिक्स करायचे, जेणेकरून त्याचा टेम्परेचर मेल्टिंग पॉईंट कमी येतो, म्हणजे काय म्हणतात त्याला, द्रवणांक कमी येतो. आणि द्रवणांक कमी आला की तो एक हजार चाळीस ते एक हजार साठ असं काहीतरी आहे त्याचा कॉपर मिक्स केल्यानंतर. मग त्या सगळे धातू मिक्स करून बनवल्या जातात. तर अशा ह्या तोफा तेव्हा डिझाईन केल्या. तोफा आपण बऱ्याच किल्ल्यांवर जातो, बऱ्याच किल्ल्यांवर आपण जातो, अरे काय नव्हतं, फक्त दगड धोंडे आहेत, किल्ला पडलेला आहे, पण तिथे तोफा होत्या. ह्या तोफा बराच इतिहास सांगून जातात. त्या तोफा तिथे होऊन गेले राजवटींचा हे सांगतात, तिथे होणारा व्यापार सांगतात. कारण बऱ्याच ठिकाणी तो राजा ती तोफ वापरत नसतो, ती कोणी कोणाकडनं तरी त्यांनी घेतलेली असते, इंग्रजांकडनं घेतलेली असते, पोर्तुगीजांकडनं घेतलेली असते, स्वतः बनवलेली तोफ असते. त्याच्यावरनं समजतं की तिथे कोणाकोणाचा व्यापार चालू होता, ते तोफा कुठनं येत होत्या, तोफा कशा ओळखतात.
हे बघा, ही सुरक्षा, ही आपली भिंत आहे, सुरक्षा भिंत. ही एकूण अशी भिंत होती सुरक्षासाठी. आणि हा कोट कोटेश्वर किल्ला.
हा, आणि आपला हा किल्ला, हा कोटेश्वर किल्ला ना. आणि हा बघा भिंत बघा, सुरक्षा भिंत किती किती जाड आहे बघा. ही पूर्ण अशी सुरक्षेसाठी भिंत असे होती. आणि तिकडून अटॅक करायची, म्हणजे तिकडून इंग्रजांचे बोटे यायची, त्या अटॅकसाठी ती बांधलेली. आणि आता बहुतेक झालाय किल्ला बघ. आता आपण बघू जरासा शूट करायला भेटतंय काय. हा कोटेश्वर का म्हणजे हा याच्यासाठी बांधलाय की समुद्राच्या लाटा पण येतात ना, त्या किल्ल्यापर्यंत जास्त जोरात पोचू नये म्हणून हा सुरक्षा भिंत आणि कोटेश्वर किल्ला हा आणि तो किल्ला तर याच्यासाठी बांधलेले आहेत असे तीन. आणि आपले इकडे बघा तोफे असे पडीक झालेले आहेत, पूर्ण गन्स पकडले असं. तोफ्यांची अवस्था पण आता बेकार झाले. आणि आता जास्त तर आपण किल्लाची माहितीच घेतलंय, तर बघू वेळ भेटला तसं बघू आपण किल्ला नीट बघू. तोपर्यंत आपण माहिती ऐकूया थोडीफार. फायनली या किल्ल्याचा आता आम्ही बाय बाय करतो या किल्ल्याला. आता आम्ही निघालो ईशा आणि आपल्या इकडे होडी आली, दोन होड्या गेल्यात पण आता तिसरी होडी आली. आणि चला आता किनाऱ्यावर जाऊ. चला फायनली आलोय किनाऱ्यावरती आलो फायनली. आणि एक होड आता येतोय आमची. आणि हे बघा मस्तपैकी पाण्याचा आस्वाद घेताना. चला आता आणि किल्ल्याचा आस्वाद घेऊन आता ते काय लाटण आपण बोलत होते, सौम्य लाटा आहे, सौम्य लाटांचा आस्वाद का घ्यावा लागलो. ऑइल बघा, ऑइल बघा याच्या.
टाईट होतो.
डाईटचा पदार्थ लावला त्याला.